Rajyamajha News, आपल्या हक्काची डिजिटल वाहिनी.
उन्हाच्या काहिलीने नागरिकांना दिलासा मिळावा म्हणून अंबरनाथमध्ये मोफत उसाचा रस आणि गूळ पाणी वाटप करण्यात येत आहे. 1 मे महाराष्ट्र दिनानिमित्त एक दिवस नागरिकांसाठी मोफत उसाचा रस वाटप करण्यात आलाय, तर पुढील महिनाभर नागरिकांना गूळ पाणी मोफत वाटप करण्यात येणार आहे. अंबरनाथमध्ये मानवसेवा चॅरिटेबल ट्रस्ट, डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन आणि शिवसेना शहर शाखा यांच्या माध्यमातून हा उपक्रम राबवण्यात येतोय. मागील 4 वर्षांपासून शिवसेना शहर प्रमुख आणि मानव सेवा चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष अरविंद वाळेकर यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम राबवण्यात येतोय. अंबरनाथ पूर्वेच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात हा उपक्रम सुरू असणार आहे. मागील काही वर्षात उन्हाचा तडाखा वाढत आहे. उन्हाच्या काहिलीने नागरिकांना दिलासा मिळावा यासाठीचा उपक्रम राबवण्यात येतोय. 1 मे महाराष्ट्र दिनानिमित्त दिवसभर नागरिकांना मोफत उसाचा रस वाटप करण्यात आला, तर पुढील महिनाभर दररोज नागरिकांना गूळ आणि पाणी मोफत वाटप करण्यात येणार आहे. शिवसेनेचे शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या हस्ते या उपक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी माजी नगराध्यक्ष मनीषा वाळेकर, माजी नगरसेवक निखिल वाळेकर, माजी नगरसेवक अरुणकुमार सिंग, राजू शिर्के, पद्माकर दिघे, डेन एबीसी केबलचे संचालक अनिल गायकवाड, मिलिंद गान, महेश वाळुंज, अरविंद मालुसरे, प्रकाश डावरे, महिला शहर संघटक नीता परदेशी यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अंबरनाथमध्ये मानवसेवा चॅरिटेबल ट्रस्ट आणि शिवसेना शहर शाखा, डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन यांच्या वतीने गेली अनेक वर्ष आपण कोरोना काळामध्ये ज्या ज्या वेळेस अंबरनाथवर काही वेळ आली त्या त्यावेळेस उभं राहण्याचं काम ही शहर शाखा आणि शाखेतले पदाधिकारी करत असतात. आमची मानवसेवा चॅरिटेबल ट्रस्ट ही देखील कोरोना काळामध्ये त्यांनी भरपूर असं सहकार्य अंबरनाथकरांना केलं. आज आपण बघतोय उन्हाचा एवढ्या झळा, इतका कडक ऊन आहे की महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा 42च्या पार ऊन गेलेलं आहे, गरमी झालेली आहे. त्यामुळं आम्ही गेली अनेक वर्ष गूळ आणि थंड पाण्याची व्यवस्था करत असतो. परंतु यावर्षी आमचे पदाधिकारी अनिल गायकवाड असतील, आमचे सगळे मित्रपरिवार आहेत, यांनी उसाचा रस एक दिवस मोफत द्यायचा, त्याचबरोबर रोज गूळ आणि पाणी, थंड पाणी द्यायचं. उसाचा रस असेल, गूळ असेल, हे सगळं आयुर्वेदामध्ये शरीरासाठी खूप थंड आणि चांगलं असतं. या उन्हामध्ये लोकांची तहान भागवणं, स्टेशनला आलेल्या लोकांना रेल्वेने जाणारे असतील, कामकाजासाठी आलेले लोक असतील, त्यांना त्या थंड पाण्याने त्यांचा एक मनाला शांती मिळते आणि म्हणून आम्ही हा कार्यक्रम गेली अनेक वर्ष करतोय.